रामकृष्णहरी. येत्या 20 तारखेला महाराष्ट्रामध्ये मतदान होणार आहे. आपल्याला दान करावायचे आहे. दान करत असताना आपण दान कुणाला करावं, कशासाठी करावं व ते दान केल्यानं आपल्याला त्याचा काही फायदा आहे आणि देशालाही आणि राज्यालाही त्याचा काही फायदा आहे का, याचा तुम्ही आणि आम्ही विचार केला पाहिजे. कारण भारताच्या घटनेमध्ये राईट टू इक्वॅलिटी, मतदानाचा हक्क सगळ्याला आहे. प्रत्येकाने आपापल्या विचाराने मतदान हे केलं पाहिजे. पण हे मतदान करत असताना सुद्धा जाऊन नुसतं बटन दाबून यायचं नाही आहे. दोन गोष्टी करायच्या आहेत. एक विचार करायचा आहे आणि कर्तव्य करायचं आहे. विचार काय करायचा आहे की मला तर मतदान करावायचं आहे, पण हे मतदान करत असताना मी आज ज्या वारकरी संप्रदायात राहिलो, वारकरी संप्रदायात वाढलो, वारकरी संप्रदायात खेळलो, त्या वारकरी संप्रदायाला संरक्षण देऊन आज आम्हाला पाठबळ देणारं असं नेतृत्व किंवा असं नेतृत्व महाराष्ट्राला करणारं सरकार आम्ही देऊ शकतो का? असं समजू नका एक मत काय करतंय, एकच मत महाराष्ट्राला घडवू शकतो आणि तेही मत तुमचं आणि आमचं एकापासून हजारो मतं होतात, पण त्या हजारा मतामध्ये तुमचंही एक मत आहे. आणि म्हणून मत टाकायला जायचं नाही असं कधीच करायचं नाही. मत तर टाकलंच पाहिजे, पण टाकत असताना अतिशय विचार करून मत टाकलं पाहिजे. अतो विचार कर्तव्यो, विचार करून मत टाकलं पाहिजे. का टाकलं पाहिजे? कारण आज आपण श्री क्षेत्र पंढरीला जातो, श्री क्षेत्र आळंदीला जातो, श्री क्षेत्र देहूला जातो, श्री क्षेत्र पैठणला जातो. महाराष्ट्रातील अनेक संतांच्या ठिकाणी आज तुम्ही आम्ही सातत्यानं जात असतो. तिथे जात असताना भजन करायला, सत्संग करायला, प्रवचन करायला आज तुम्ही निर्भयतेनं गेलं पाहिजे. तुम्हाला जाताना आनंद वाटला पाहिजे. तुम्हाला त्या राज्यकर्त्यांनी पाठबळ दिलं पाहिजे, राज्यकर्त्यांनी तुम्हाला सांभाळलं पाहिजे. म्हणून मतदान करत असताना अतिशय विचार करून मतदान करा. आज तुम्ही आम्ही इतके निर्भयतेनं फिरत आहोत, त्याचं कारण छत्रपती शिवाजी राजाने आज तुम्हाला आणि आम्हाला सांभाळलंय. ज्या राजाने हिंदुत्वासाठी संपूर्ण महाराष्ट्राला सांभाळलं, म्हणून आज तुम्ही आम्ही एवढे निर्भय आहोत. म्हणून आज यावेळेस जी मताची प्रक्रिया आहे ती एक वेगळी प्रक्रिया आहे. तुम्ही मतदान जर चुकलात तर त्याचे फळ तुम्हाला तर भोगावेच लागतील लागतील, पण तुमच्या पुढच्या पिढीलाही त्याचे फळ भोगावे लागतील. म्हणून माझ्या बंधूंनो, माझ्या मित्रांनो, आपण क्रिया चुकू नका. मतदान करत असताना जो हिंदू विचाराचा आहे, जो वारकरी संप्रदायांचा एकनिष्ठ आहे, जो मायमाऊली ज्ञानेश्वर महाराज असतील, जगद्गुरु तुकोबाराय असतील, यांच्या चरणावर माथा ठेवून त्यांच्या विचाराशी जो चालणार आहे आणि श्री विठ्ठलाच्या चरणी लीन होऊन नतमस्तक होणार आहे, अशा माणसाला, अशा विचाराच्या माणसाला तुम्ही तुमचं मत टाका आणि सगळ्या कुटुंबियांना घेऊन तुम्ही मत टाका. एवढीच तुमच्या चरणी मी सगळ्यांना प्रार्थना करतो. 20 तारखेला कोणतंही काम लावून घेऊ नका. ज्याप्रमाणे एकादशीचा आपण पवित्र असा व्रत करतो, त्याप्रमाणे एकादशी आपण कधीच चुकत नाही, त्याप्रमाणे आपण मतदान करायलाही अजिबात चुकू नका. मत निर्भयतेनं करा. हिंदू विचाराच्या माणसाला मत करा. वारकरी संप्रदायाचा जो अनुयायी आहे, वारकरी संप्रदायाच्या तत्त्वज्ञानाशी जो लीन होणार आहे, अशा विचाराला तुम्ही मतदान करा. एवढीच आपल्या चरणी प्रार्थना करतो. रामकृष्ण हरी.